आयला लय अवघड झालंय गडे. सांगावं लोकायला. खाय बाई खाय, माझ्या पिलीला टाकतो, पिलू खा. सगळं घरचं दारचं काम करायचं आम्ही. लाईट बी नाही आज. चला बाप.
एक्सक्यूज मी, तू
काय मॅडम?
मी जात होते शाळेत, तहान लागली, तहान.
चला ना, पाणी आहे आपल्या इथं. चला चला, इथं पाणी. या या ना इकडे, या या.
त्याच्यासोबत हा दिसेल इकडे याची नाही.
अहो चला ना, चला चला चला. पाणी प्यायचंय तुम्हाला? होय, मला आधी सांगायचं ना. चला बरं, पाणी प्यायचंय का?
हो.
बरं बरं. थंड पाहिजे गरम पाहिजे पाणी?
काय जे आहे ते द्या ना आता.
आमचं चालेल का पण
काय
पाणी? हा घ्या.
हे
काय झालं? अहो हेच पाणी आहे, पाणीच आहे. तुम्ही पाणीच मागितलं ना.
प्यायचंय मला पाणी.
प्यायचंय होय? मला वाटलं तोंड वगैरे धुवायचंय काय.
पुन्हा लागलं माझ्या नादी.
अहो मग हे हातपाय धुवा ना तोरक.
मला तहान लागली आहे, मी शाळेत जात होते, मला लेट झाला ना, त्यामुळे मला तर वाटत तुमचं घर दिसलं, त्यामुळे मी आले.
मग चला चला. तोरक म्हणलं आता धुवा हातात. घ्या पाणी घ्या, हात धुवा तोरक, धुवा आता पाय धुवा तोरक. मी तोरक आणतो गार पाणी.
अहो मला हात पाय नाही धुवायचे, मला पाणी प्यायचंय, तहान लागली.
अहो पण तोरक घ्या ना, हातात धुवा ना, धुळीने घाण झाले असतील. घ्या धुवा हात, इथे धुवा, काय अडचण नाही, धुवा. आपलंच आहे सगळं, आपलंच आहे, काय नाही. पाणी आणतो मी तोरक. घ्या. पाणी
मध्ये
तिला पाणीच पाहिजे तो आता. लय दिवसांना पाणी नव्हती पिली. हो मॅडम, मॅडम या या इकडे इकडे, इथून इथून इथून.
हा इकडे काय आहे? मला तहान लागली.
हो ना, इथं या, इथं या. गार ठेवलेली आपली, इथं गार पाणी आहे. तिकडून नाही, इथूनच या, इथूनच.
इथून कुठून येऊ मी?
अहो या की असं या, तुम्हाला एवढं माहित नाही का?
काय
हो या.
तुमचं घर तर इकडे आहे ना.
अहो घर तिकडे, पण पाणी सावलीच्या ठिकाणी ठेवावं लागत आहे, उन्हाचा पार आहे. या इकडं, थंड पाणी देतो ना.
या लवकर, या या इकडूनच या या. अहो, पाण्याचं इथं ठिकाण आहे चांगलं, थंड वातावरण इथं असतंय. हा थांबा इथं, इथे या या.
कुठे आहे पाणी?
हो बसा बसा इथं बसा. हे इथं पलीकडे पाणी मी घेऊन येतो, या इथं बसा बसा की.
मला जायचंय, लेट होतोय.
अहो या तर खरी इथं.
इकडे कुठे पाणी? तुमचं घर तर तिकडे आहे ना.
घरात नसतंय पाणी, आम्ही सावलीत ठिकाण ठेवतो, उन्हाच्या पाऱ्यात इथं तुम्हाला माहित नाही.
ठीक आहे, आहे ना लवकर.
हा बरं मी आलो.
आहे का नाही पाणी? मी जाऊ का?
आहे आहे एक बसा बसा, एक मिनिटात आलो आलो. हा हे बसा बसा बसा, आलो आलो.
पुन्हा हाच मला दिसला. काय विचित्र आहे, असेच लोक मला पण भेटतात. किती वेळचं झालं येतोय नुसता, याला पाणीच नसेल द्यायचं. इकडे कुठं पाणी? तर शेत दिसतंय मला सगळं. घर तर तिकडं होतं.
हिला पाणी प्यायचंय काय? हिला मस्त त्या दिवशी चल म्हणलं तर मला म्हणजे येत नाही, आणि आता आली का नाही पाणी प्यायला? आहे का गरम उकळायला पाणी? आधी मी पितो मग हिला पाजतो पाणी. पाणी मस्त आहे, उष्टच पाजतो हिला रेषाने. गार गार पाणी पाजतो. इकडून इकडून जावं लागेल.
कधीपासून येतोय हा. घसा कोरडा पडलाय माझा. जाऊ का मी, काय करू?
प्यायचं होईल पाणी. आणलं हो आणलं मॅडम. तुम्हाला काय सांगू, लय लांबून पाणी घेऊन आलो. घ्या घ्या पाणी,
सोड ना हात.
घ्या घ्या घ्या. पडन म्हणलं.
विचित्र.
प्या पाणी, प्या प्या पाणी, प्या ना प्या. कसं आहे पाणी?
पाणी कसं असतं?
नाही म्हणजे आंबट कडू हे चांगलं आहे ना? गार म्हणजे गार गरम आहे का कसं? आणि का आणू?
बस.
बरं
तू इकडे कसं काय?
आता तेच तुम्हाला मी म्हणणार होतो. बरं जाऊ द्या कसं का ना, पण आला ते तर चांगली गोष्ट आहे.
तुझं शेत आहे का ते?
हा येत जा आपल्या इकडे कधी बी पाणी पाणी प्यायला.
कशाला? चित्र.
अहो ऐका ना,
हा
म्हणजे तुम्हाला उशीर झालाय का जायला?
हा, उशीर झालाय.
कुठं चालला होता?
स्कूलला जाते मी, टीचर आहे मी, माहिती आहे ना?
बरं बरं. त्या दिवशी
काय
काय नाही काय नाही, पाणी घेतलं?
चला.
कुठं?
ते तुम्हाला सोडतो ना पुढं. हो मॅडम, हे तुमचं आहे का?
काय विचित्र आहे, माझं नाही येते काय.
मला वाटतं तुमचंच आहे काय की. चला ना, चला सोडतो मी तुम्हाला, चला सोडतो ना तुम्हाला.
कुठं? नाही नाही, मी जाते.
अहो त्या दिवशी थोडी प्रॉब्लेम होती हो मॅडम, थांबा.
कशाला?
ते
अहो मला लेट होतोय सर. सर म्हणायच्या पण लायकीचा नाही हा.
बरं ऐका, तुम्हाला मी गाडी सोडतो, गाडी आणतो ना मी.
कशाला? नको, मी जाते. पाणी पाजवलं तेवढंच ठीक होतं माझ्यासाठी.
हा मला पहिलं पेत होतं तर तसं नव्हतं लागत चांगलं.
काय
तुम्हाला मी नेऊन सोडतो, तुम्ही उगं भरशान होऊ नका. ह्या इथून आपलं मला जायचंच आहे, असं बी पुढं जायचंच आहे. थांबा, आलो गाडी घेऊन, एक मिनिट थांबा.
कधीचा टाइम होऊन गेला शाळेचा. काय गाव काय
अहो मॅडम लय अवघड झालं ना राव.
काय झालं?
अरे ते गाडी पंक्चर झालेली.
मला माहितीच होतं तुझ्या बहाणे आहेत हे सगळे. इकडे मी पाणी पिण्यासाठी चूक केली होती का?
नाही हो तसं नाही, ते मला वाटलं असं चालू गाडी, पण ते गाडी
मला माहित आहे तू तू कसा आहे, तू कसा आहे. मी चुकून आले तुझ्या इकडे.
त्या मित्राने गाडी.
माहिती पण नव्हतं तुला तुझं इकडे राहतोस तू म्हणून.
बरं चला आता मी बी येतो तुम्हाला सोबतच.
कशाला
जाऊ द्या आता, चला मला बी जावंच लागेल ना.
तू ना,
चला हो चला, नका त्रास घेऊ, जाऊ द्या ते डबल पुन्हा पाणी प्यायला लागेल.
तू कशाला येतोस माझ्यासोबत? काय काम आहे तुझं तिकडे?
मला जायचं ना तिकडे बी. चला चला चला.
नाही नको, येऊ नको तू, काय गरज नाहीये तू.
नाही पण माझं काम आहे मॅडम, ऐका ना, माझं काम आहे हो, मी तुम्हाला काय त्रास देईल काय? माझं काय चुकलंय? चला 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 मी सोडतो.
तू कशाला येतोयस? मला माहिती असते ना तू इकडे आहेस म्हणून मी आले पण नसते तुझ्याकडं.
मला काम आहे हो. तसं नाही मॅडम, ऐका ना. हो ऐका तर खरी, एक मिनिट ऐका.
विचित्र आहेस. काय आता काय झालं
असं बी मला यायचंच आहे आणि मी काय तुम्हाला त्रास द्यायला नाही येलो.
मग?
मला काय वाटतंय का तुम्हाला त्रास द्यावा?
अरे तुम्हाला मी चांगलं ओळखते, तुम्हाला चांगल्या लोकांना असल्या.
तसं नाही हो मॅडम, कसं आता जायचंय म्हणून म्हणलं चला सोडावा तुम्हाला बी.
नाही नाही नको,
असं बी तुम्ही परेशान होतात ना. पण एक गोष्ट सांगतो तुम्हाला मॅडम, मला तुम्हाला नेऊन सोडायचं होतं पण अचानक गाडीचा प्रॉब्लेम झाला, मी तरी काय करू?
तू नको येऊस, मी जाते, मला लेट होतोय शाळेला. तू शाळेकडे येऊन काय करणार?
शाळेकडे कुठं मला पुढे जायचंय ना, मी काय शाळेत येणार आहे का?
जा ना तू घरी काम कर तुझ्या. काय तुम्ही काय लावलंय?
चला मला धरून चला.
असं वाटतंय मला गाव सोडून जावं.
काय गावाचा काय विषय आता त्याच्यात? मी तुम्हाला बरं पाणी पाजलं.
सगळे तुमच्यासारखेच, तुझ्यासारखेच सगळे लोक आहेत तिकडे.
अहो मॅडम बरं पाणी पाजलं मी तुम्हाला, जर माझ्या मनात जर काय खोटं असतं.
मग पाणी पिलं म्हणून चूक केली का मी तुझ्याकडे येऊन?
चला ना हो,
काय
चला की चला.
तू कशाला येतोय? जा घरी.
अहो चला ना, थांबा ना.
ए सोड, कशाला धरलास हात माझा?
अहो तुम्हाला समजून सांगायला लागलोय.
अरे तुला मी ओळखलंय चांगलं, तू असाच यायचं. तू तर माझ्या बहिणीसोबत पण त्या दिवशी चीट करत होतास तिकडे.
मायला कशी तरी घावली होती आणि हाणायच लागली होती तोंडात. मॅडम
काय आता?
ऐका ना,
अरे एवढा मार खाऊन सुद्धा तुला लाज वाटत नाही? जा ना जा ना. काय आहे माझ्या माग?
बरं आम्हीच पाणी पाजून आम्हालाच मारलं राव तुम्ही.
नालायक कुठला.
अवघडच आहे बाबा, मला हिचं करा भलं आणि तेच आम्हाला आणून जाते. हे लयच अवघड आहे यायला, दुनिया काय कामाचीच नाही, कोणाचं भलं.